कर कर चाल.
नमस्कार यूट्यूब फॅमिली. बघा पावसाचं वातावरण झालं इकडं आमच्या इकडं. हे बघा
करा करा.
श शर्ट ही बघा माझ्या मागे हिंडते ती कशी गार. दिवसभर ऊन आहे, उन्हाचा तडाखा दिवसभर आहे. आणि आता बघा पाऊस कसा पडतोय. पाऊस अजून पडला नाही पण येईल आता थोड्या वेळानं पाऊस पण. हे बघा तुमच्याकडं ही चालू आहे अवकाळी पाऊस आहे का नाही कमेंटमध्ये सांगा आम्हाला. शर्ट पण निवांत हिंडते ती, ऊन नाही काय नाही, वार आहे नुसतं वारं सुटलंय भार भार भार.
पुढे मला मला एवढी गोड गोड चुकून दे, चुकून दे मला.
आता हरभरा गोळा करून ठेवला, अं, भिजल म्हणून अं, झाकलं त्याच्यावर केला नाही अजून हरभरा.
चुके
मिशनीवाला पण येईना ना काय करायला बोलवलं तर. आठवडा झालं तसंच पडला या, हरभरा बी केला नाही, मका मोडून तशीच पडली या. आता पावसाची झाली सुरुवात आणि हरभरा ना मका नाही केली नाही आणि काय नाही.
अरे मला नको दे.
पावसाची झाली आता सुरुवात, आता भिजतो या, मका बी भिजते. गोळा करूच तर आला पाऊस आणि आता काय गोळा करायला, गोळा बी करणं होत नाही आणि काय नाही.
एखादा घालतो.
अजून आमची मका थोडी अजून राहिली मोडायची. काय मोडणंच होईना, दि दिवसभर ऊन आणि सकाळचं घरातलं करायला लागतं काम. आणि इदोळची मोडावं म्हणलं तर आता ते झालं पावसाचं वातावरण, आता कुठं आणि शरड अजून त्यात शरड राखायला लागते, ती शरडा मागे हिंडायला लागते. काय मोडाय बी वेळ मिळत नाही आणि काय नाही. आणि आता उद्या मोडावं म्हणलं तर पाऊस <laughs> ये लागला आता आणि काय तो मोडत आहे आणि काय चाललंय आता बघाय दिवस पसर पडली कशी बघताय का नाही. आता भिजायचीच बारी आहे, माणूस बी नाही कोण करायला आहे, त्याच्यामुळं तसं आहे. ही माणसांची गडबड उठली बघा, गोळा करून भरून घेऊन गेली काय काय हाय ती गोळा करते ती माग. गाजर होती, गाजर चारली, आता खांदून न्यायची ती गाजर. शर्ट तर हाना घेऊ ऐ, शर्ट तर हाना जातेली तिकडे डाळिंबीच्या बागेत डाळिंब खातेली, तेवढं चार रुपये येतेल त्याचा अजून. शर्टच खाऊन टाकतेली सगळी डाळिंब. हान हान डाळिंब पण आता हाय ती धरली या, पण फेल झाली. ते कुठं चार चार पाच पाच अशी फळं आहे ती, ते आता तोडायची आणि डबल धरायची. एप्रिल मेला धरायची आता बाग, छाटणी करायची बागाची बी, धरायची मग एप्रिल मेला. धरलेली ज डिसेंबर नोव्हेंबर नाही, डिसेंबर महिन्यातच धरलेली, पण काय पे फळं झाली नाही ती, त्याला सेटिंगच झालं नाही बरोबर, पाणी नसल्यामुळं सेटिंगच झालं नाही. मग आता म्हणलं हाय ती चार लागलेली तशीच राहू द्या म्हणलं, काय होतील ते होतील. तरी हाय ती आपली दहा बारा दहा बारा फळं एका एका झाडाला, तेवढी मग तोडून परत ना मग मार्केटला घालून आता डबल धरायची. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत राम राम.